भटके विमुक्त दिनानिमित्त प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा तेरवाड येथे विविध उपक्रमांद्वारे भटके विमुक्त दिन साजरा करण्यात आला. यावेळी शासनाच्या विविध योजनांची माहिती अण्णासो बिलोरे यांनी दिली. यावेळी भटके मुक्त दिन व त्यांचा इतिहास व या दिवसाचं महत्त्व आश्रमशाळेच्या सचिव माधुरी सावगावे यांनी सांगितलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. तसेच विद्यार्थ्यांच्या रांगोळी स्पर्धा, हस्तकला स्पर्धा, संगीत खुर्ची, आरोग्य शिबिर अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नरेश नगरकर, माजी मार्गदर्शक, इचलकरंजी हरिभक्तपरायण श्री विष्णुपंत नगरकर, गोविंद तिळंगे, पत्रकार निवास गागडे, वसंत तवायचे उपस्थित होते. तेरवाड गावचे माजी सरपंच शशिकला वाडेकर, अश्विनी भानुसे, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत भटके विमुक्त दिनानिमित्त प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा तेरवाड येथे विविध उपक्रमांद्वारे भटके विमुक्त दिन साजरा करण्यात आला. यावेळी शासनाच्या विविध योजनांची माहिती अण्णासो बिलोरे यांनी दिली. यावेळी भटके मुक्त दिन व त्यांचा इतिहास व या दिवसाचं महत्त्व आश्रमशाळेच्या सचिव माधुरी सावगावे यांनी सांगितलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. तसेच विद्यार्थ्यांच्या रांगोळी स्पर्धा, हस्तकला स्पर्धा, संगीत खुर्ची, आरोग्य शिबिर अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नरेश नगरकर, माझे मार्गदर्शक, इचलकरंजी हरिभक्तपरायण श्री विष्णुपंत नगरकर, गोविंद टिळंगे, पत्रकार निवास गावडे, वसंत वायचे उपस्थित होते. तेरवाड गावच्या माजी सरपंच शशिकला वाडेकर, अश्विनी भानुसे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक बाबासाहेब तिबिले यांनी केलं, तर आभार YS Patil व सूत्रसंचालन संतोष भुयेकर यांनी केलं. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व परिसरातील विमुक्त जाती जमातीचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी आरोग्य शिबिरही घेण्यात आलं. यावेळी वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्यसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी तेरवाडहून संदीप अडसूळ.